Amravati शहरातील खोलापुरी गेट पोलीस स्टेशन अंतर्गत येत असलेल्या परिसरात अनाथ मुलासमोर पती पत्नीसोबत प्रणयक्रिया करीत असल्याची तक्रार पीडिता पत्नीने पोलीस स्टेशनला केली होती. 17 मार्चला आरोपी पती अनाथ मुलाला घरातच उभे करून पत्नीसोबत शारीरिक संबंध करीत होता. पत्नीच्या लक्षात आल्याने तिने पतीविरुद्ध तक्रार केली होती. यात पोलिसांनी आरोपी पतीविरुद्ध गुन्हा दाखल केला आहे. या घटनेत पोलिसांनी अनाथ अल्पवयीन मुलाचे बयान घेतले असता पुन्हा नवीन प्रकार समोर आला आहे. त्या पतीने अनाथ मुलावरच यापूर्वी अजब अतिप्रसंग केल्याचे त्याने पोलिसांना बयानात स्पष्ट केले आहे. अनाथ अल्पवयीन मुलाचे आई-वडील मरण पावल्याने त्याच्या नातेवाईक महिलाने त्याला जवळ केले होते. ती महिला आरोपीच्या शेजारीच राहत होते. मात्र काही महिन्यानंतर ती महिला अनाथ मुलाला सोडून गेल्यावर आरोपी पतीच्या पत्नीने अनाथ मुलाला आधार दिला होता. त्याला घरीच ठेवले होते. मात्र पीडिताच्या पतीने असा वाईट प्रसंग केल्याने खोलापुरी गेट पोलिसांनी पुन्हा आरोपीवर कलम 377 वाढवून गुन्हा दाखल केला आहे. अजय शृंगारे, Vidarbha news, Amravati.